झालो असतो. वाव, दाखव, एक नंबर. थांब थांब, असं असं दाखव. काय काय नाही ना, भयानक पाणी या. आ, ये विना बाल. अरे मगाशी ह्याच्यापेक्षा मोठे होते. ते असते याच्यात टाकले होते.
ढेकळे हत तरी मी नाही पकडले, एकव ना.
मी जास्त काय ढेकळे नाही, मी तीन ढेकळे मारण्याचे मुळे बसलो आहे की एक.
काय ढेकळे मोफत, पण मी एकव नाही पकडलं.
अरे घबीतात ते येत नाही होत, बोटा बाद होतात सगळी. नमस्कार मंडळी, मी शिवल मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा आणखी एक नवीन अशा व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, काल आम्ही मासे पकडू गेलो रात्री आणि मे म- यावर्षी काय झालं की मे महिन्यातच पाऊस पडलो, त्याच्यामुळे माशांका नीट पोटात अंडी पण तयार झाली नाही, त्याच्यामुळे बरेचसे मासे चढलेले नाहीत. तर काल पाऊस पडलो तर शुभमला बोलले की आपण जाऊया काय, पाऊस पडलो हा. तर म्हटलं शुभम म्हणता की नाही चढले असेल तर बघू तरी जाऊन. त्याच्यामुळे मी मोबाईल घेऊन गेले नाही त्यावेळी. तर गेला तर खरोखरच मासे चढत होते आणि आम्ही मासे पकडला आणि ते घरा घेऊन गेलो. त्याच्यानंतर असा मनात दिला की चल आता आपण जाऊया आणि व्हिडिओ बनवूया. तर व्यवस्थित काय व्हिडिओ करू गावलो नाही, प्रदीपला घेऊन गेलो सोबत आणि मासे पण काय नीट भेटले नाही, कारण तो एकदा टाईम असतात, जर गेला असता तेव्हाच भेटतात ते, तीच एक वेळ असता, एकदा एकदा भुजले की परत ते वर चढत नाही. तर जेवढे जेवढे मासे पकडण्याची मजा आहे ना ती तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि थोडेफार जे मासे भेटले ते दाखवले. तर म्हणजे आता जो व्हिडिओ आहे ना तो कालचा व्हिडिओ आहे, मग पहिलो टेक व्यवस्थित घेऊ भेटलो नाही म्हणून मी आता घेतलं, कारण अचानक घाईत इलाव तसेच गेला ना. चला तर मग आताचा व्हिडिओ बघा, काल रात्री माशांना गेलेला होतो. काय म्हणतो?
काय नसताना
काय नाही ना. अरे कसले मासे होते, हा बघ बांध घातले होय मगाशी येऊन. चल चल मरो ये रामा पकड जा. हे बघ हे बघ वर येतात, हे बघ मासे येतात. काय नाही आता
काय तुमच्याकडून तुम्ही धरून ठेव.
का
पकडली आपण.
पाय घसरतले. असं काय नाही. हे बघ हे बघ हे बघ, हे चढतं ते बघ. खाली बसान जा रे. तसे नाही, दोन हातान गावतले. झाडा येते झाडा येते. बुडना बुडना हात घे, बुडना हात घे.
आय रामा स्वतः आहे बघ खाली, तो बघ तो बघ गेला. ए नाही रामा मारला नाही गेला.
मगाशी जेव्हा आम्ही इल्लाव ना तेव्हा मी ह्यो बाण घातला, कारण ह्या साईडला ना मरणाचे मासे होते पण पकडूक कोण नव्हता, दोघेच जण असल्यामुळे. म्हणून प्रदीपला आणला होता. आता मासेच काही वाटतं उडी मारून गेले आहे ना. खूप मेहनतीन बाण घातलेला आहे.
असंच काय काय नाही ना, <laughs> तोच चान्स होतो रे तो.
काम धरत इथं असताना सांगता की मगाशीच चान्स होता. मगाशी फोन करायचो, फोन करायचो.
काय फोन करत होतोय. हा मग
हॅलो
हा कावलो है टाक है टाक. मगाशी लय मजा होती मंडळी.
मी फक्त मागाशी बसान होतोय आणि शुभम मासे पकडत होता. एवढी मजा येली ना, नुसते मळीच भेटत होते सगळे. आणि मध्ये मध्ये मी पण पकडू जात होते, कारण उभं राहूची शक्यता नव्हती. ख पूर्ण या खडकार नाही बघा, गुळगुळीतपणा झालो. मासं बघा, ह्यो लहान हा, मागाशी मोठी साईज होती.
मगाशी येतो ना आम्ही या कांडाळीनं सगळे पकडतो मच्छरदानी.
ईश्वर मागाशी
अरे हो थर लागलो लो वरती.
आणि गेला होता ना घरात, मग काय नव्हता त्याला चांगलं आहे मगाशी.
<laughs>
आणि
तुका मला फोन करतोय, फोन मला लागन. जवळजवळ मी इल्यापासून सात आठ वेळा पडलं मी शुभम, कारण हे पायच टिकत नाही यार. पूर्ण खडकार ह्याच्यापेक्षा हय बुळबुळीता, त्याच्यामुळे बसान चालायचा लागता. हा बघा असं होय समज. <laughs> अरे काय प्रदीप उडव बाहेर, चलत येऊ नको पडतल.
उड्या होता कडे
हय उठ ढेकळो हा एक. हे कसं घालायचो हात रामा, कसं कसं हात घालायचो?
हो दाखवतो तुका.
<laughs>
थांब रे, त्याका शिकवतोय रे काही लागतो. असं हात झाला ना खाते बरोबर काय
हका नाही लागतो.
आणि धरायचं
अय पकडलं
ते बरोबर दाखवते का दोनच पाट्या.
दाखव. हा मागाशी लय धूम मजा होती.
बॅटरी मारलाच ना तर सगळे पळतात. आणि जेव्हा मगाशी आम्ही मी आणि शुभम मगाशी दोघा होता ना, तेव्हा मी एकटं ते बसन पकडतो, शुभम फक्त हाताने बाहेर फेकत होतो. तो जर शूट गावतो ना व्हिडिओ मस्तच झालो असतो. वाव दाखव, एक नंबर. थांब थांब, असं असं दाखव. <laughs> पाणी बघा किती भरला, भयानक पाणी या. आता थोडा पाणी कमी झाला, पाय कसले घसरत होते.
आता येऊ, आता हय गावतले भाग साईडला त्या साईडला थांबा.
अरे अरे अरे, अरे, धर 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 धर. मी पण धरू काय? हे बघ हत रामा, मग मी पण पकडते, थांब जरा.
सगळे गावतले आता सगळे पण अरे ते कोण उडाल ना तर कसा हे रांगेचा ए अरे टाकू नको ह्या काय पिशवी घे.
नको नको,
ए होय टाक. गेलो आबू तू तो येईच नाही.
काढ काढ.
अरे कधीच अडकलो.
गेलो
गेलो.
अरे घबीत गेलो गेलो तो. हो पातू गावला नाही टाकू सगळे टाकतो.
थांब, थंयच गावणार नाही. खंय टाकलो? अरे गेला.
कायच एक नाही.
चालू केलं
नाही रे, काय केलंय असंच त्याचे मन ठेवसाठी केलंय आपला.
माका गाळी घालतो.
त्याच्याकडे हा
रे हे घे.
जाते जातो कुठं पाण्यात.
टकले पुसून टाकतोय.
बाकी राहू नको, ते बरोबर पकडतो.
धर धर धर, पकड पकड,
गेले गेले असं
धर धर.
काय करतोय? गेले ते.
काही एक नाही, नाहीच बारीकच होतो.
अरे गेले रे, होते मोठे.
मग
बागडं काय नाही ना या म्हणून घालू काय?
काय तुका आता फोडून घालतो काय? आम्ही सकाळी येऊन पकडीन ना. होय, राहणार तर काय नाही. अरे घबीतात ते येत नाही होत, बोटा बाद होतात सगळी. गावला काय? तास झाला ना रे. आता आयडिया बघ काय करतोय. हो गावाकच हो माका. या वड या वड. काय बघ गेले त्याचा मेला.
मोठं होतं पण.
एका तरी गावाक होया.
बघ तुझ्यावर फोकस करून ठेवलंय गावाने.
हा जरा पाठी बघ. दोन्ही एका तरी गावता का पाय घसरात.
का ते का टाकला?
मारलेलो भावान गेलो मोठो.
ही कसली पिल्ला?
मारलेलो बरोबर हा.
ही कसली पिल्ला?
चिंगळा दाखव व्यवस्थित चिंगळा ती.
एकदम अशी झूम.
कोलमी कोलमी हा मग ही बघ व्यवस्थित दाखव त्याका.
कोलमी हय. आई
पोरा लावून झाली. कोलमी नाही शेलू ती, आपण चिंगळा म्हणता होती.
ही कोलमी हय. नाही रे बाबा,
होय. पकडलं का त्याका?
त्या काय
त्याका पकडलं का? आ, ए विना बाल. अरे मगाशी ह्याच्यापेक्षा मोठे होते, भारी गाव.
म्हणजे काहीतरी गावला तुमका.
काहीतरी गावला नाही, मी पकडलं तर त्याका.
बस ते झोर टाक.
आंबाय मारलाय मोठा.
थांबाय हय ना, जाऊया आधी. हय नको थांबाया,
काय मग केलं अंडी बाय.
येईलच.
आता नाविला झालं माका. जाऊया का?
असे हाल नाही करायचे, जाऊया. हा
पाणी चढणार.
होय होय, पाऊस पडला अरे. इधर डाला पाणी में. काय पकडल्या?
टाकून ते टाकून होते बाहेर.
हा
टाकून काय गावला तर गावला.
काय नाही गावला तर ह्यो गेलो तो पकड तरी.
काय नाही गावला. गेले गेले.
चल ह्यो पकड. पाण्यातले काय गावले नाही तुका? तो मगाशी सोडलोस तो.
ढेकळो चारच आहेत. होत
माझं नको व्हिडिओ करू.
किती रे
नको तर वत्त मी काय तर बरोबर.
ढेकळे जिथे असतील याच्यात टाकले उचलून.
ढेकळे हत तरी मी नाही पकडले एकव ना.
मी जास्त काय ढेकळे नाही, मी तीन ढेकळे मारण्याचे मुळीवर बसलो आहे की एक.
काय ढेकळे मोहापत पण मी एकव नाही पकडलं. चला त्याच्या वेळ नको काढू, ते मळये मग दाखीत राहू.
हा हा हा.
चला मंडळी, आता व्हिडिओ हे स्टॉप करूया. आता परत आम्ही जाता माशांका. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या घाईत आहे मी. चला टाटा, बाय बाय.